अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं 100रावं विभागीय नाट्य संमेलन आजपासून नागपुरात सुरू होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. आज सकाळी 9 वाजता महाल इथल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून नाट्यदिंडीला सुरुवात झाली. सुमारे 900 कलावंतांनी अत्यंत उत्साहात नाट्यदिंडीत सहभाग घेतला. राज्यातल्या लोककलावंतांनी यावेळी विविध लोककला तसंच शिवकालीन प्रात्यक्षिकं सादर केली.
जय हरी जय हरी जय हरी. लवकर चला, चला लवकर लवकर.
गुजरातमध्ये गेल्या 24 तासात अवैधरित्या राहणाऱ्या 550हून अधिक